जे हा आपली जर चूक असली तर पाया पडून माफी मागणार, पण चूक जर नसली तर तो मंत्री असो नाही तर संत्री असो, आपला फरक पडत नाही. गावातल्या शाळेत आता माझ्या गावात जेवढ्या जाती भांडणार आहेत का आपल्या जे म्हणजे सध्या टाईटमध्ये, तर सगळ्या माझ्या गावात आहेत. गाव छोटंच आहे पण सगळे आहेत आम्ही बरं का, पण आमच्या तिथं काहीच नाही होत. कायमुळे होत नाही? माझ्यासारखे माणसं समजून सांगायला असतील की त्याच्यात तोटा काय हो, काहीच नाही होत बिलकुल. जातीवाद बितीवाद काही नाही तिथं. उलटे आता आम्ही एकत्रित येऊन आता ह्या याच्यामध्ये सहा महिन्याने मोठा सप्ताह आहे, नारळी सप्ताह, दोन्ही जातींनी एकत्र येऊन म्हणलं आपला एक चांगला संदेश तरी जाईल.
येत होतो दुपारपर्यंत.
आजूबाजूच्या चार पाच गावातलं जातीचं थोडंसं वातावरण शांत झाल्यावर झालं, असा फरक होतो.
इतका पैसा खर्च कशासाठी?
इतका पैसा खर्च तुम्ही केला कोणाला विचारून? असं फ्रीमध्ये असं शेवटी आपण विचारू शकतो त्यावेळेस दात खेळ्या बसते सगळ्यांचं. इतकं सोपं नाही राहिलं सध्याच वातावरण. सगळा तरुण भिकारायला लागायच्या मागे सगळा तरुण जर उठला ना, आपलं आंदोलन फक्त काय केलं एका दिशेत प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणार्थी धरलेलं आहे आतापर्यंत. ती आपली मोठी चूक आहे, आपलं जनसमर्थन भेटलं नाही. पण हा प्रशिक्षणार्थीचा मुद्दा नाही, तो प्रशिक्षणार्थी कुठल्या तरी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि त्या शेतकऱ्याचा सुद्धा इकडं कुटाने चालू आहे, त्याचे हाल चालू आहेत. दिवाळ्या लोकांनी ह्यावेळेस मी दुकानात जाऊन बघितलं, पुन्हा तुम्हाला खरं नसेल वाटत, तुम्ही आपापल्या गावात जाऊन बघा, मागच्या वर्षीपेक्षा लोकांनी तीस ते चाळीस टक्के कमी खरेदी केली ह्या वर्षी. तीस ते चाळीस टक्के झाले बरं का. मी चार पाच दुकानात जाऊन चौकशी केली याच्याबद्दल, मला लय नाद आहे असल्या गोष्टींचा. कशामुळं? गरिबी आली म्हणूनच ना. आणि याच्यात ह्या पट्ट्याने जानेवारीपासून पेमेंट नाही दिले. म्हणजे इतकं जर सुंदर सरकार चालत असेल आणि त्याच्यातले आपण तरुण येतं आणि आपण जर काही करीत नसलो तर मेलेलं परवडलं. प्रशिक्षणार्थ्यासाठी आपल्याला लढायचंच नाही, आपला बेरोजगार आणि शेतकरी या दोघांसाठी लढायचे. आपण शेतकऱ्याचे मुलं येतं, तो पण आपलाच प्रश्न आहे की आमच्या पिकाला भाव द्या, हे बी आपलं मानवाच लागेल.
आपलं सपोर्ट घ्यायचं म्हणलं आपल्याला सगळे एकत्र.
आपल्याला आंदोलन करायचं करतानाच एक महिन्याच्या नंतर शेतकऱ्यांसाठी आणि बेरोजगारांसाठी. मग हे डीएड वाले आपल्याला जे विरोध करतात त्यांना उलटे आपण घ्या म्हणतो शाळेवर. मला खूप कमेंट येतात खाली की तुम्ही असं लाडका भाऊ असं झालं, शिव्या टाईप थोडंफार येतं, पण ते निगेटिव्हिटी त्यांच्या मनात कशामुळे आपण त्यांना समजावून सांगायचं. आम्ही त्यांना शिक्षक करा थोडी म्हणतो, आपण त्यांना शिक्षक करा नाही म्हणत की जे तुम्ही प्रशिक्षण दिले त्याच्यानुसार आम्हाला त्या शाळेवर रोजगार द्या. तुम्ही प्रशिक्षण शाळेवरच दिले ना, आता आम्हाला दुसरीकडचं काम थोडी जमन त्या प्रशिक्षणावर, बरोबर आहे का नाही? तर हे जे ऑनलाईनचे त्याचे कामं तुम्ही एक एक दीड दीड लाख रुपये पेमेंट देऊन माणसं गुंतवून ठेवतात, हे चांगले डीएड झालेले शिक्षक, त्यांना तुम्ही शिकवायचं काम द्या फक्त, बाकीचं आम्ही बघतो. हे काम आपलं मागायचंय फक्त. त्याच्यामुळं आपल्या मागण्या ह्या ग्राह्य आहे. आता याला काय कोणी नाकारू शकत नाही आणि याला त्यांना मान्यच करावं लागेल, नाहीतर मग हा पैसा आपल्या टॅक्समधला आहे. सर
ते बारकीन.
धाराशिवकडे आलतं एक मोटरसायकल माणसं वाहून चालली होती. दोन्ही नाही ते दुसरे जातीचे.
हा हा झालं तिथे झालं. ते तसं योग्य नाही ना.
एवढं बेकार.
बरं, त्याच्यात साधं मला एक गणित तुम्ही समजून सांगा, म्हणजे जेवढं माझं डोकं चालतंय बुवा, जेवढी बुद्धी आपल्या काय त्याच्यानुसार तिथे एक हजार जागा निघायच्या, ते आता शंभर निघायच्या, बरोबर आहे? जातीत आपण लढतो आरक्षणासाठी, त्या राहिलेल्या शंभर मधल्या मला चार पाहिजेत आणि मला दोन पाहिजेत, बरोबर आहे? नऊशे जागाकडे कोणाच लक्ष आहे का? सगळ्यात मेन म्हणजे पुढं लढायचं आहे का नाही? आतापर्यंतचा कार्यकाळ मला वाटतं ग्रामपंचायत, आरोग्य विभाग यांचा सगळ्यांचा संपलेला आहे. शिक्षण विभागाचा एक महिना शिल्लक आहे. आता हा एक महिना शिल्लक असताना आपण दिवाळीच्या सुट्ट्यात तोपर्यंत आंदोलन आंदोलन असो काय असो तिकडे आपण जाऊ शकतो, पण शाळा चालू असताना जाऊ शकणार नाही. तर त्यामुळे ह्या आंदोलन आहे हे आपला शेवटचा जायचा चान्स आहे, कधी आपला कार्यकाळ संपायच्या अगोदर, आणि याच्यानंतर आपला पुन्हा आंदोलन करण्याची गरज पडणार आहे ज्यावेळेस कार्यकाळ संपन त्यावेळेस. तर सगळ्यात मेन मुद्दे काय आहेत की आपला गव्हर्नमेंट जॉब देऊ शकतंय का? याच्यात नव्वद टक्के पोरांना असं वाटतंय की देऊ शकत नाही, की शासनाकडे पर्याय नाही. पण आताची जर आपण परिस्थिती पाहिली, ज्या आस्थापनेवर आपण आहेत, झेडपीच्या शाळा असोत किंवा आरोग्य विभाग असो किंवा ग्रामपंचायत असो, तिथं ॲक्च्युअली त्यांना माणसाची गरजच आहे. काय झालं सध्याच्या काळात काही काही शाळा अशा आता एकच शिक्षक आहे, वर्ग चार आहेत, पहिली ते चौथी, विद्यार्थी पण चार पाचच असतील. पण शासन असा निर्णय नाही करू शकत की तुमच्या पटसंख्येवर, जे पहिलं चालू आहे पटसंख्येवर आम्ही शिक्षक नेमणार तिथं. तसं जर पाहिलं तर शासनाचं फेल्युअर आपण त्यांना दाखवू शकतो का नाही की आमच्या गावातून शाळेत जेवढे विद्यार्थी आहेत त्याच्यापेक्षा जास्त बाहेरच्या शाळेत जातात. मग ती शासनाची शाळा आहे ना, त्यांची शाळा चांगली बनवणं त्यांचं कर्तव्य आहे. आणि शाळा चांगली कधी बनन, तिथे एकच माणूस असला तो दिवसभर जर ऑनलाईन कामात काही जर गुंतला तर त्या मुलांना शिकवणार कोणी? आणि झालेलं असं आहे की झेडपीच्या शाळांमध्ये गा-, गाळ राहिलेला आहे, त्या गाळाकडं एक माणूस त्यांना हँडलच करू शकत नाही. चार चार वर्गाचा अभ्यासक्रम कसा तो हँडल करणार आहे? त्या मुद्द्यावर त्या ऑनलाईन कामासाठी आमची तुम्ही नेमणूक करा, जिथं तुम्हाला एक लाख एक लाख वीस हजार रुपये शिक्षकाला हे कामं करण्यासाठी पेमेंट द्यायचे, त्याच्याऐवजी आम्ही वीस हजारामध्ये करायला तयार आहेत ना, आणि ते कॉन्ट्रॅक्ट बेसवर असू द्या, आमचं काम जर नाही पटलं तर काढून टाकू शकतात तुम्ही. अशी आपण रास्त मागणी त्यांच्याकडे करू शकतो. ते म्हणले तसं आम्ही करूच शकत नाहीत, तर त्यांना विचारायला आपल्याकडे प्रश्न येतं. हे जे विद्यार्थी येतं किंवा प्रशिक्षणार्थी येतं, या सगळ्यांची संख्या एक लाख सत्तर हजाराच्या पुढे जाती, बरोबर आहे का नाही? त्याचं सरळ सरळ कॅल्क्युलेशन आपण जर केलं, सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार आपलं मानधन देते, ते एवढा खर्च म्हणजे पंधराशे तेरा कोटी साठ लाख रुपये आठ हजारांनी जरी धरलं तरी पण तेवढा खर्च शासनाने केलेला आहे. आणि ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला होता, आपलं पहिलं बजेट अख्ख्या देशाचं पाचशे कोटी होतं, होतं का नाही? हे तर सगळ्यांना मान्य आहे, ते शासनाला मान्य करावं लागेल का नाही? मग तुम्हाला आम्हाला कामच द्यायचं नव्हतं, नुसतं प्रशिक्षण दिलं कशाला, पंधराशे कोटी कशाला घातले?
हा प्रश्न आपण विचारू शकतोच ना. हे पंधराशे कोटी घातले त्याचा उद्देश तुमचा असाच असेल ना की हे काम आले पाहिजेत, हे प्रशिक्षित झाले पाहिजेत, यांना रोजगार भेटला पाहिजे, शासनाचं काम झालं पाहिजे. असं दुहेरी हेतू असेल ना शासन शासनाचा, का असं झोपेतून उठलं की लगेच निर्णय असं नाही ना होत. तर ते त्यांनी अंमलात आणलं पाहिजे. आणि आपला काही ना काही काही ना काही म्हणजे हे जे शिक्षण विभागात प्रॉब्लेम काय आहे, डीएडचे विद्यार्थी आता मला मेसेज करायला लागलेत की सर हे असं कसं जमन, पण आपण शिक्षक म्हणून आपला घ्या, डीएड वाल्यांचा आपला काही संबंधच येत नाही ना. जे टीईटी पास असतील, पात्र असतील, ती पण आपण बरोबर मागणी करायची की ह्या आमच्या शाळा बंद पडल्याच्या नंतर पन्नास हजार रुपये आपलेच लेकरं जातात पुन्हा बाहेर शाळेत, मग तो एक आपला डबल फटका बसतोय. मग तुम्ही आमच्या शाळा बी सुधारा ना, शिक्षक भरती पण घ्या याच्या बरोबर, आणि आमची पण नेमणूक जे ऑनलाईन वगैरे कामं करावं लागतात किंवा आपली लोकसंख्येची मोजणी आणखी शासनाच्याने करणं व्हाय नाही. दोन हजार अकराची शेवटची आहे, बरोबर आहे. का करणं व्हाय नाही? माणूसबळ त्यांच्याकडे कमी आहे, त्यांच्याकडे कर्मचारी कमी आहे, त्यांना ते हँडल व्हाय नाही. कशामुळे हँडल व्हाय नाही? तुम्ही तिथं भरतीच काढीनात ना, तुम्ही भरती काढा, ते काम आमच्याकडे द्या, बीएलओचे काम आमच्याकडे द्या, म्हणजे ह्या पोरांना पण रोजगार भेटन. आणि दुसरी गोष्ट, शासनाचे कामं पण सुरळीत होतील. हे अशा जर सुरळीत कामं नाही झाली तर व्यवस्था खराब होतील, ती खराब झालेली व्यवस्था आपला भोगावं लागते. आपण सगळे शेतकऱ्याचे मुलं आहेत, आपला हे नाही तर शेती तरी करावं लागेल आपण, आणि त्याच शेतकऱ्याचे मुलं पुन्हा त्याच शाळेत जाणार आहेत, कुठं झेडपीच्या शाळेत, आणि तीच बंद पडली की तोच शेतकरी पुन्हा पन्नास हजार रुपये दुसऱ्या शाळेत खर्च वर वर्षाला करणार आणि सरासरी दोन लेकरं कोणाच्या घरात आहेत, म्हणजे दुसरीकडून आपला तसा तोटा होतोय. या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस आपण शासनाच्या समोर मांडतो आणि याचं रूपांतर ह्या त्या लोकांना पटणार नाहीत का गोष्टी, की असा ह्या गोष्टीचा फायदा तुम्ही करून घेऊ शकतात. एकच नाही म्हणू शकत की नाही नाही ते होऊ शकत नाही, ते तसं म्हणून चालणारच नाही आणि कोणीच तसं म्हणू शकत नाही. पंधराशे कोटी खर्च का केले हा आपण प्रश्न विचारू शकतो. म्हणजे आपण उठलं असंच काही पण नाही ना बोलत, ज्या गोष्टीमध्ये तथ्य तेच आपण सांगतो आणि ते त्यांना शेवटी मान्य करावं लागेल ज्यावेळेस सगळ्यांचा सहभाग त्याच्यामध्ये वाढेल त्यावेळेस. आणि ह्याच्यासाठी आपला करावं लागेल सोशल मीडियावर सुरुवातीला प्रचार. आपल्याला किमान आंदोलनाला जाणं होईल नाही होईल सगळ्याला अडचणी येतात, पण घरी बसले बसले त्याला सपोर्ट तर करू शकतो का नाही, आपल्या स्टेटसला ठेवू शकतो, आपल्या गावातल्या ग्रुपमध्ये पाठवू शकतो आपले जे मतं येतं, आणि तिथून काय होईल थोडासा लोकांचा सहभाग वाढेल. एकच गोष्ट बार बार ऐकल्याच्या नंतर त्याच्यात माणसाला इंटरेस्ट येत येत असतो. आपण अचानक मिटिंग घेतो तर आपण एवढ्याने मिटिंग घेतली, बाकीच्या पोरांना आता व्हिडिओ आपण कशामुळे करतो की जे आले नाहीत त्यांच्यापर्यंत जायला पाहिजे. आता आपण खेड्यामध्ये मिटिंग घेतली, तिकडं तिकडे याच्यापेक्षा चार पट पोरं होते का नाही, पण इथं आपण शहराच्या आसपास आलो होतो आणि सगळ्यात जास्त या समस्या कुठे आहेत शहराच्या जवळ, पण इथल्याला कोणाला गांभीर्यच नाही आलं त्याच्यामध्ये. मग काय होतं, बाहेरचे पोरं आता एकत्र मिटिंग घेतली असती ना तर एवढ्याच सगळ्या तालुक्यात झाली असती मला वाटते.
तालुक्यात एवढेच आले असते. त्याच्यामुळे म्हणलं आपण जाऊ. आता स्वतःच्या खिशामधून आम्ही खर्च करून फिरतो, स्वतःचा टाइम पण देतो. आता याच्यासाठी बऱ्याच गोष्टी अंगलट पण यायला लागल्यात, पण त्याला पर्याय नाही काही. पण तुम्ही जर साथ नाही दिली तर काय होते, हातपाय गळत येत पुन्हा. मग आम्हाला बी वाटतं नको ते काय आहे त्याच्यात उपयोग नाही. असं बी काही होणार नाही. तुम्ही जर साथ नाही दिली तर काय होणार आहे, त्याचा काही उपयोगच होणार नाही. त्याच्यामुळं सगळे साथ द्या, किमान आपले स्टेटस बिटस इकडे व्हॉट्सअप ग्रुप वगैरे एवढी तरी साथ दिली. आणि एक दिवस ज्यावेळेस जमा व्हायचंय आपल्याला, आता उद्याच्याच आंदोलनाला किती सगळे तयार होते ना असं नाही, पण ज्यावेळेस पण तयार व्हायचंय त्यावेळेस आपण फोर्स मोठा करू शकलो पाहिजे. कमीत कमी शंभर दीडशे पोरं टोळक्याने निघले पाहिजे तिथून. तेवढे निघल्याच्या नंतर प्रभाव पडत असतो. पुढे झेडपीचे इलेक्शन आहेत, आपण त्याच्यावर बहिष्कारासारखा प्रकार करू किंवा काही तरुण उमेदवार आपल्यातले उभा करण्याचा प्रयत्न करू, पण ते सगळे एकत्र आल्यावर काहीतरी करण्याचा प्रयत्न होईल ना. झेडपीचे जे उमेदवार आहेत सध्याचे ते आपण सांगू शकत नाहीत का त्यांच्या काळामध्ये झेडपीच्या शाळा इतक्या सुंदर बनल्या की बंद पडायला लागल्या. त्याच्यापेक्षा तरुणांना दे ना तुम्ही मतदान करा ना, असं लोकांना सांगू शकत नाहीत का? आम्ही तिथं कामच करू, भले मी म्हणतो आपला सपोर्ट करू नाही करू, पण आपल्याला लढणं आहे आपलं काम आहे. लढलोच नाही तर सपोर्ट करते नाही करते हे आपलं माहीतच नाही होणार. किंवा दुसरा आपला एक पर्याय आहे, नोटाचा आपण सीधा प्रचार करत जाऊ. हे जर आपल्यासाठी बोलत नसले तर आपण नोटाला मतदान मारायला जाऊ, किमान आपण तरी मारू, सुरुवात करू कुठून तरी. आणि म्हणजे काय होईल, सगळे एकत्र आले आणि लढले त्याचा काहीतरी इफेक्ट दिसन. एक आणि दोन जणांनी काही होणार नाही, ते निरर्थक आहे. नुसतं लढायचं आणि सोडून द्यायचं, ते थकतंय माणूस. तसं
आपण जर सांगितलं तर प्रत्येक केंद्रावर कमीत कमी शंभरच्या आसपास मोठा
पन्नास पन्नास मतदान तरी आपण नोटाला हाणून घेतो कमीत कमी, आणि ते घ्यायचंच. सरकारने तोपर्यंत नाही कंप्लीट केलं, नंतर लढायचं तर नंतर काय करायचं ते बघूच. पण ही पहिली गोष्ट की विरोध आपला दिसला पाहिजे, स्वतःपासून सुरुवात करायची.
स्वतःपासून सुरुवात
त्याच्यामुळे पहिलं मतदान माझं असणार नोटाला. तुम्हाला मी फोटो काढून पाठवेन. किती घरातला माणूस जरी उभा असला, हा जर दुसरा पर्याय जर झाला आपल्यात, आपण जर आपल्या प्रशिक्षणार्थी किंवा तरुण वर्ग पुढे आणला तर त्यांना सपोर्ट करू, पण यांना नको. कारण काय होतं याच्यामधून हे आपल्यासाठी तरी कोण बोललं इतक्या दिवसात?
ते आपल्यासाठी.
आपण एवढ्या दिवस झेडपीच्या शाळेवर जातो, आपले सदस्य पंचायत समिती असो झेडपी असो किती वेळा शाळेवर येतात, गावातल्या दहाव्यावर येतात, कारण फुकटचे प्रचार करायला माणसं भेटतात तिथं. हा माणूस आला होता बुवा, कारण तुमच्या शाळेवर लेकराचं मतदान नसतं, कोणी ध्यानच द्यायना, आणि ते लेकरं आपलेच आहेत ना. त्याच्यामुळं आपण यांना जे काम येतं ते करायला भाग पाडणं गरजेचं आहे. आणि आपला सगळ्यांचा सहभाग दाखवल्याशिवाय आपला कोणी भेणार नाही. आणि दबाव एवढी कोणतीच गोष्ट काम नाही करत. समोरच्याला काहीतरी भीती पाहिजे की यांचं जर आपण नाही ऐकलं तर आपला असा असा तोटा होईल, ते आपलं दाखवून द्यावं लागेल. त्याच्यासाठी किमान सोशल मीडियावर तरी घरी बसल्या बसल्या तोपर्यंत, ज्यावेळेस जायचे आंदोलन त्यावेळेस जाऊ, पण घरी बसल्या बसल्या विरोध करायला कोणी विसरायचं नाही जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत. आता आपण याच्यामध्ये मागण्या काय करायच्या आता की आम्हाला रोजगार पाहिजे, कसा पाहिजे काय ते सगळ्यांना फक्त समजावून सांगायचा उद्देश होता आजच्या बैठकीचा. पुढच्या बैठकीला आता हे जे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे ना, जे आले नाहीत त्यांना पाठवायचे, त्यांना पण कळलं पाहिजे की आपल्या बैठकीत झालं काय. कारण काय होतं, बैठकीला जे आले नाही त्याला आपण फोनवर दोन चार शब्द सांगतो, त्याला सगळा मेळ लागत नाही ना आपल्याला बी नाही. त्याच्यामुळे हा सोपा पर्याय. आणि ह्याच गोष्टी आपण बार बार आपल्या स्टेटसला त्याला ठेवा ना.
आपण जे दुसरे स्टेटस ठेवतो ना काहीतरी, त्याच्यापेक्षा आपल्या कामाचं ठेवा. एवढंच आपलं करायचं, जास्त काही करायचं नाही. याला सगळे तयार आहेत का? चालतंय, ओके. तुम्हाला काय बोलायचंय का? काही जर प्रश्न असला कोणाचा तर. सर तुमचा काय प्रश्न आहे सर? तर सगळ्यांचा सपोर्ट राहील का पुढे लढायचं म्हणल्यावर? एक मताने आवाज पण निघा नाही.
आमच्या केंद्रातून आम्ही दोन तीन तीन प्रत्येक वेळेस.
प्रत्येक वेळेस तीन तीन जणच नाही, सोशल मीडियावर ऍक्टिव्ह व्हायचंय आपला. महाराष्ट्राचं काम दिलेलं आहे माझ्याकडे पाटलांनी सोशल मीडियाचं, आणि सोशल मीडियावरून आपण कमी खर्चात जास्त परिवर्तन करू शकतो. आता इथं बघा, आम्हाला कड्याला जावं लागलं, ते धामणगावला जावं लागलं, तिथून इथं यावं लागलं. सोशल मीडियावर एक मेसेज टाकला असता सगळे जर ऍक्टिव्ह असले ते इतकं फिरायची गरज आहे का? नाही ना होत. म्हणजे काय होतं, आपण काय करतो, ग्रुपमधले मेसेज बघत नाही तर त्याच्यामुळे जे आता ह्याचे प्रमुख बनवायचेत ना आपला केंद्र प्रमुख, त्यांनी पर्सनली पुढच्या त्या दहा बारा जणांना पाठवीत जायचं, ग्रुपवर नाही टाकायचं, त्याला फोन करून सांगायचं, चर्चा करीत राहा विषयावर.
केंद्राचे
म्हणजे काय होईल, ह्याच्यावर आपलं काहीतरी मत बनत राहते आणि मत मत प्रवाह पुढे आले का काय होते, आपला मार्ग सापडते.
केंद्राचे
हा
ऑलरेडी आहेत, पण काही जण काम करीत नाही.
नाही नाही फोन करीत नाही तर काय नाही तर म्हणजे असं अलर्ट राहायचं.
तयार केले तरी ऍक्टिव्ह राहिले.
अहो, मी रात्री मेसेज टाकला होता, प्रत्येकाला पर्सनली टाकला होता आणि ग्रुपवर पण टाकला होता.
आणि त्यात असं काही नाही की ते लईच
मेसेजवर नाही, त्यांना फोन करावा लागणार आहे त्यांना.
सकाळी केला होता,
हा
ज्या केंद्रातला जो ऍक्टिव्ह असेल त्यांनी ती जबाबदारी घ्यायची.
सकाळी आठ वाजता सगळ्यांना फोन केला, तरी चारच जण आले. सगळ्यांना.
मग तेच होतंय, कशामुळे होतंय ते माहिती आहे का?
असं काही नाही, पहिल्यांदा काय
लक्षात आलं का तुमच्या? हे जे आपण करतो याच्यातून पुढे कोणाला काही दिसत नाही बी. आता हे जे मी आता बोललोय की आपण कसा पर्याय त्यांना सा- देऊ शकतो शासनाला, ह्या पर्यायाला शासन कसं नाकारू शकतंय? शासनाने नाकारलं तर मग शासनात चुकीच्या गोष्टीवर आपण बोलायचं का टाळतो का? मग ते शासनाला जास्त महागात पडेल, त्याच्यामुळे ते पण त्याचा विचार करणार आहेत. फक्त आपलं संघटित होणं पहिलं महत्वाचं आहे.
आपले कार्डच देत नाही पहिली गोष्ट. आष्टीला देत नाही.
हा, हे तर आता रस्त्यावर उतरून लढण्याची वेळ येणार आहे.
सांगितलं ना. हा.
आपल्यासाठी आपल्यासाठी फक्त गुरुजन चॅनल एक जास्त म्हणजे आपल्याला बऱ्यापैकी माहिती.
रस्त्यावर उतरावंच लागेल ना, त्याशिवाय पर्याय काय?
गुरुजन गुरुजनचे सबस्क्रायबर किती होते? जवळजवळ त्रेचाळीस चौवेचाळीस. आणि TD Wanve सराचे एक नाही म्हणून एक चॅनल आहे, त्याचे साडेतीन हजार आतापर्यंत सबस्क्रायबर होते. आता एवढ्या दोन चार दिवसात पावणे चार हजार. तुम्ही आता सगळे व्हिडिओ काढा आता, म्हणजे लाईव्ह लगेच, म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी. आपल्याकडे एक आयडिया आलेली, कौशल्य, व्हिडिओ व्हायरल कसा करायचा, आम्ही त्याच्यावर अभ्यास करू. याच्यातून आपल्याला पैसा कमवायचा आहे किंवा काय करायचं हे नाही, आपल्या मुलांपर्यंत आपण कसे पोहोचवतो ना आणि बाहेरून आपल्याला सपोर्ट कसा भेटेल. गुरुजन चॅनलचे आपण सगळे व्हिडिओ पाहिले, बारा पंधरा हजार वीस हजार व्ह्यू आपल्याबद्दलचे व्हिडिओला आम्ही व्हिडिओ व्हायरल केले त्या दिवशी आंदोलनाचे महिलाचे दोन, आजच्या घडीला पाच दिवस झाले तो व्हिडिओ व्हायरल केला, सबस्क्रायबर किती येतं?
सोड ना त्याला. सोड ना.
पावणे चार हजार. आणि व्हिडिओ व्ह्यू किती आले त्याला? दोन लाख त्रेचाळीस हजार.
सरांच्या. परत आम्ही ट्रेन मधून एक व्हिडिओ काढलेला आहे अं, वेगळ्या पद्धतीने, म्हणजे समज आम्ही अशा पद्धतीने चाललो या त्या पद्धतीने, त्याला पण मला वाटतं काहीतरी बासष्ट हजार का सहासष्ट हजार काहीतरी व्ह्यू येतात.
तो चॅनल सगळे एकदा सबस्क्राईब करून ठेवा बरं.
दुसरे जे व्हिडिओ छोटे छोटे त्याला थोडे थोडे व्ह्यू आलेले. म्हणजे ते आपण बाबाला पण आणि पाटील साहेबाला पण पर्सनल पाठवले, त्यांनी तिथं आपलं आक्रमक रूप थोडं पाहिलं आणि त्या लिंक पाहिल्या, तर त्यांनी पर्सनली तिथं पण सांगितलं आणि आता फोन करून तुम्ही सोशल मीडिया थोडा म्हणजे तुमच्या तालुक्याकडे नेतृत्व घ्या महाराष्ट्रात, की तुम्हाला ती आयडिया आलेली तुम्ही लोकांपर्यंत कसे पोहोचताय जास्त तेवढं पोहोचा, म्हणजे जेणेकरून ह्या गोष्टींना आपल्याला लोक जमा करता येईल. आता पाटील साहेबांचा रात्री आमचा परत फोन झाला, नियोजन कसं कसं झालं, म्हणलं साहेब आम्ही असं
आता तिथून आल्यापासून आहे ना आपल्या जिल्ह्याच्या बाहेरचे कमीत कमी मला तीस चाळीस फोन आले असते ना, पण आपल्या जिल्ह्यातलं आपल्या तालुक्यातलं एक बी नाही आलं. म्हणजे आता ते लोक आपलं म्हणतात सर आम्ही तुमच्या बरोबर येतो ना, आपल्या लोकांना असे जमवण्याची वेळ यायला लागली, कसं होणार आहे?
ते ते फोन करत सर तुम्ही तारीख ठरवा, तारीख आपण नाही ठरवणार, आपल्या नेतृत्व नाही करायचं, आपल्याला सगळ्याला संघटित व्हायचं.
मग त्यांचा विश्वास आपल्यावर किती दिवस राहणार आहे? ते तर बाहेरचे पोरं म्हणते सर तुम्ही नेतृत्व घ्या, पण म्हणलं नको, ते पाटील साहेब आणि तेच बरे येतं, फक्त जे बोलायचंय ते मी नेहमी येऊन बोलत जाईल.
नेतृत्व करून किंवा काही एखाद्या करून याच्यात काही पॅकेज भेटणार आहे का आपल्याला? आपल्याला फक्त काय आपल्याला सगळ्यांना एका छताखाली एकत्र यायचंय आणि आपल्या मागण्या मान्य करून घ्यायचं.
सगळ्यांचा फायदा होईल.
त्यासाठी प्रत्येक गावात आता ग्रामपंचायतला दिल्या
आता प्रत्येक काय होणार आहे, आपण ग्राउंडला जाऊन प्रत्येक आता हे आरक्षणाचे जसे मुद्दे असतात ना त्याला हाईप भेटत असतो. कारण काय आहे, एक आख गावच निघतंय ना गावगावच, पण आपलं कसं आहे आपण दोन तीन जण प्रत्येक गावात, बरोबर आहे, काही काही ठिकाणी ते एकच जण आहे. मग आपण मोजकेच आहेत ना, त्यांना कसं आहे लयमधून थोडे जमा करायचे, आपलं थोड्यातून लय जमा करायचे, हा फरक आहे आपल्यात. त्याच्यामुळे आपलं सगळ्यांना संघटित होणं गरजेचं आहे. तशा गोष्टींना सोपं आहे, जातीवर एक फटका टाकून द्यायचा काहीतरी, दुसऱ्या दिवशी चौकात उभं राहायला जागा नाही भेटायची, एवढे माणसं जमू शकतात, पण आपल्याला नाही जमत. हा हा
तीच चर्चा चालते.
आणि सगळ्यात महत्वाचं आपण आता समज
आपला हा मुद्दा काय पर्सनल आहे, पण प- हा पर्सनल पण नाही ना, लोकांना कळा नाही, त्या मुद्द्यापेक्षा आपला महत्वाचा आहे.
आणि आपण जे लक्ष होणार आणि आपल्या सगळ्याला एकच सांगायचं, आपण जमलो आपल्याला काय करायचंय, जात पात सगळं सोडून द्यायचं.
कारण आपलं चाललंय झेडपीच्या शाळांसाठी, मराठी शाळा नाही वाचल्या सगळ्यांचंच नुकसान आहे ना त्याच्यात.
जात पात काय आपण इथं जमलो फक्त प्रशिक्षणार्थी म्हणून, जात येता प्रत्येकाला अभिमान असावा जातीचा, पण कुठं ज्याच्या त्याच्या पद्धतीने तिकडं.
जातीपातीचा काही संबंध
इथं आलो तर आपण एका छताखाली प्रशिक्षणार्थी म्हणून एवढंच.
त्याचं जसं स्टेज वेगवेगळं.
हा इथं आलं का जात धर्म आणि आपल्या या जातीमुळं बीडचं तुम्ही पाहत असता झाले चार पाच ग्रुप तयार झाले, सगळ्यात फूट पडली का त्या जातीमुळे फक्त.
हा लय अवघड आहे.
आता मी पण त्यांच्या ग्रुपवर सांगतोय जात पात सोडून द्या, तुम्ही एकत्र या.
हा नाही नाही, पण हे पोटाच्या प्रश्न टायमाला गडीभर थांबव तिकडे.
चार इकडे जायचं, चार इकडे जायचं, चार इकडे, संख्याच नाही राहिली बीड मध्ये ते झालं.
आधी हा हे आपला प्रश्न आहे का नाही, स्वतःच्या पोटासाठी, स्वतःच्या पोटासाठी गावातल्या शाळेत. आता माझ्या गावात जेवढ्या जाती भांडणार आहेत का आपल्या जे म्हणजे सध्या टाईट मध्ये, तर सगळ्या माझ्या गावात आहेत. गाव छोटंच आहे पण सगळे आहेत आम्ही बरं का, पण आमच्या तिथं काहीच नाही होत.
ते आता स्टोरी सांग. बाबा येतोय कडेला कसं?
काय मुळे होत नाही, माझ्यासारखे माणसं समजून सांगायला असतील की त्याच्यात तोटा काय हो.
काहीच नाही होत, बिलकुल जातीवाद बितीवाद काही नाही तिथं. उलटे आता आम्ही एकत्रित येऊन आता ह्या याच्यामध्ये सहा महिन्याने मोठा सप्ताह आहे, नारळी सप्ताह, दोन्ही जातींनी एकत्र येऊन म्हणलं आपला एक चांगला संदेश तरी जाईल.
काय अडचण नाही. मी येतो दुपारपर्यंत.
आजूबाजूच्या चार पाच गावातलं जातीचं थोडंसं वातावरण शांत झाल्यावर झालं, असा फरक होतो.
फक्त ते बाब काय ते बारकी दे.
धाराशिवकडे आलतं एक मोटरसायकल माणसं वाहून चालले होते.
बाब
नाही ते दुसरे जातीचे.
हा हा झालं तिथे झालं झालं ते तसं योग्य नाही ना.
एवढं एवढं बेकार.
बरं त्याच्यात साधं मला एक गणित तुम्ही समजून सांगा, म्हणजे जेवढं माझं डोकं चालतंय बुवा, जेवढी बुद्धी आपल्या काय त्याच्यानुसार तिथे एक हजार जागा निघायच्या, ते आता शंभर निघायच्यात, बरोबर आहे. जातीत आपण लढतो आरक्षणासाठी, त्या राहिलेल्या शंभर मधल्या मला चार पाहिजेत आणि मला दोन पाहिजेत, बरोबर आहे. नऊशे जागाकडे कोणाच लक्ष आहे का? म्हणजे हे असे गंडवा गंडवी अशी असती त्या लेवलला. म्हणजे मूर्ख लोकांना कसं बनवायचं असतं. <laughs> त्या नऊशेकडे कोणाचं लक्ष द्यायला नाही, आपण त्या राहिलेल्या शंभर मध्ये जटत होतो. आणि तिथं किती वाद लागलाय, माणसाला एकमेकाचा राग यायला लागलाय. आणि हे तरुण तरुण जर थोडेसे जागृत झाले का ह्या गोष्टी सोशल मीडियाला त्याला आपण त्याचे व्हायरल करतो. हे आता मी म्हणलेलं पॉईंट जर आपण हे केलं की एक हजार मधल्या नऊशे गेल्या तिथं आपलं लक्षच नाही, हे लोकांना समजून सांगितल्यावर समजेल ना, थोडंसं ते कमी होईल ना जातीचं सावट. पण ते तसं कोणी करणार नाही. त्या सगळ्या सुरुवाती आपलाच करावं लागणार आहेत, आपलाच खरे मुद्दे बोलावं लागणार आहेत आणि खऱ्याला थोडंसं मरण असतं. कारण आपल्या सत्य गोष्टी आहेत, आपलं कोणी इतक्या सहजासहजी ऐकणार नाही. आपलं जरी वाटलं ना एखादं आंदोलन केलं आपण जाऊन आणि ते केलं, काय नाही होणार. याला आपला अगोदर स्ट्रॉंग बेस बनावं लागेल, कमीत कमी झळकलं पाहिजे. त्यांना काय असतं, नेत्याला मतदानाची गरज आहे. सोशल मीडियावर काय जास्त व्हायरल आहे याच्यात बोट नाही घालायचं म्हणते. आणि एका जागेवर आपण जमू शकत नाहीत, अगोदर सोशल मीडियाला एक महिना घालू आणि एक महिन्याच्या नंतर बीडमध्येच आंदोलन आपल्या बीडचं तरी करू. एक महिन्याच्या नंतर ज्यावेळेस आपला कार्यकाळ संपन्न व्हावा, सगळेच पोरं मुंबईला तिकडे जाऊ शकत नाहीत. मुंबईला ज्यावेळेस ते आपला बोलवतो त्यावेळेस आपण तिकडे जाऊच, जेवढे जाऊ शकते तेवढे. पण इथल्या आंदोलनाला मात्र जेवढे आहेत ते प्रत्येक जण आलं पाहिजे, आहे का नाही? आपल्या बीडमधल्या आंदोलनाला ते आपण अगोदर वातावरण बनवू, पब्लिकला आपला मुद्दा पटवून देऊ. गावातल्या लोकांना आपला मुद्दा पटला पाहिजे. गावातला माणूस शाळेवर असल्यावर शिक्षक कसे चांगले शिकवते ते आपला समजावून सांगता आलं पाहिजे. त्यांना पण वाटेल ना की ह्या पोरांची खरंच गरज आहे, आपली गरज आहे हे दाखवून देता आलं पाहिजे फक्त. आहे का कोणाचं काय मत याच्यावर?
माझं सजेशन काही काय नाही.
आजर सर.
बरोबर सर, सजेशन काय?
फक्त आपला मुद्दा स्टेटस आपला जिथं असेल, जिथं आपला फॉरवर्ड करता येईल तिथं फॉरवर्ड करा. इथं जर लाजलात, आता याच्यात बी लाज वाटू शकते की काय टाकावं होय मुख्यमंत्री प्रशिक्षण. नाही नाही, गावात होतंय ना माणसाला, होतंय ते, म्हणजे मी अनुभवलंय बरं का, तसं होतं. पण प्रशिक्षणार्थ्यासाठी आपलं लढायचंच नाही, आपला बेरोजगार आणि शेतकरी या दोघांसाठी लढायचे. आपण शेतकऱ्याचे मुलं आहेत तर तो पण आपलाच प्रश्न आहे की आमच्या पिकाला भाव द्या, हे बी आपलं मानावंच लागेल.
आपलं सपोर्ट घ्यायचं म्हणलं आपल्याला सगळे एकत्र.
आपल्याला आंदोलन करायचं करतानाच एक महिन्याच्या नंतर शेतकऱ्यांसाठी आणि बेरोजगारांसाठी. मग हे डीएड वाले आपल्याला जे विरोध करतात त्यांना उलटे आपण घ्या म्हणतो शाळेवर. मला खूप कमेंट येतात खाली की तुम्ही असं लाडका भाऊ असं झालं, जसं शिव्या टाईप थोडंफार येतं, पण ते निगेटिव्हिटी त्यांच्या मनात कशामुळे आपण त्यांना समजावून सांगायचं. आम्ही त्यांना शिक्षक करा थोडी म्हणतो, आपण त्यांना शिक्षक करा नाही म्हणत की जे तुम्ही प्रशिक्षण दिले त्याच्यानुसार आम्हाला त्या शाळेवर रोजगार द्या. तुम्ही प्रशिक्षण शाळेवरच दिले ना, आता आम्हाला दुसरीकडचं काम थोडी जमन त्या प्रशिक्षणावर, बरोबर आहे का नाही? तर हे जे ऑनलाईनचे त्याचे कामं तुम्ही एक एक दीड दीड लाख रुपये पेमेंट देऊन माणसं गुंतवून ठेवतात, हे चांगले डीएड झालेले शिक्षक, त्यांना तुम्ही शिकवायचं काम द्या फक्त, बाकीचं आम्ही बघतो. हे काम आपलं मागायचंय फक्त. त्याच्यामुळं आपल्या मागण्या ह्या ग्राह्य आहे, आता याला काय कोणी नाकारू शकत नाही आणि याला त्यांना मान्यच करावं लागेल, नाहीतर मग हा पैसा आपल्या टॅक्समधला आहे. सर इतका पैसा खर्च तुम्ही केला कोणाला विचारून?
इतका पैसा खर्च कशासाठी?
असं फ्रीमध्ये असं शेवटी आपण विचारू शकतो त्यावेळेस दात खिळ्या बसतात सगळ्यांचं. इतकं सोपं नाही राहिलं सध्याच वातावरण. सगळा तरुण भिकारायला लागायच्या मागे आहे. सगळा तरुण जर उठला ना, आपलं आंदोलन फक्त काय केलं एका दिशेत प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणार्थी धरलेलं आहे आतापर्यंत. ती आपली मोठी चूक आहे, आपलं जनसमर्थन भेटलं नाही. पण हा प्रशिक्षणार्थीचा मुद्दा नाही, तो प्रशिक्षणार्थी कुठल्या तरी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि त्या शेतकऱ्याचं सुद्धा इकडं कुटाने चालू आहेत, त्याचे हाल चालू आहेत.
बेरोजगाराची समस्या आहे.
दिवाळ्या लोकांनी ह्यावेळेस मी दुकानात जाऊन बघितलं, पुन्हा तुम्हाला खरं नसेल वाटत तुम्ही आपापल्या गावात जाऊन बघा, मागच्या वर्षीपेक्षा लोकांनी तीस ते चाळीस टक्के कमी खरेदी केली ह्या वर्षी. तीस ते चाळीस टक्के झाले बरं का. मी चार पाच दुकानात जाऊन चौकशी केली याच्याबद्दल, मला लय नाद आहे असल्या गोष्टींचा. कशामुळं? गरिबी आली म्हणूनच ना. आणि याच्यात ह्या पट्ट्याने जानेवारीपासून पेमेंट नाही दिले.
खरी गोष्ट.
म्हणजे इतकं जर सुंदर सरकार चालत असेल आणि त्याच्यातले आपण तरुण येतं आणि आपण जर काही करीत नसलो तर मेलेलं परवडलं.
नाही, जानेवारीचं पेमेंट आपल्या पण चुका आहेत बरं का त्याच्यात काही. आपले फक्त दीडशेच झाले, बाकीचे कागद दिले आणि ते मागले पगार आहेत ना.
जेवढे होते आणि तेवढे होते ना, आता जास्त साठी झटत बसायचं नाही.
नाही नाही, मागल्या वेळच्या पगारासाठी सगळ्याचे कागद लागले, पण आता जे आहेत ना त्याला जेवढे आहेत तेवढं चालतं.
हम्म हम्म हा
मग सोळा असू द्या, वीस असू द्या, तीस असू द्या.
काय नाही, ते पगाराबद्दल ते बोलू. पगारापेक्षा ह्यो मुद्दा महत्वाचा आहे की याच्यावर लढायचं आहे का नाही. मेन म्हणजे आता सगळ्यांचं तर मत काय आहे की याच्यावर लढायला पाहिजे का नाही.
लढायचं असलं तर सपोर्ट सगळ्यांचा लागेल, नाही तर नुसतं लढायला पाहिजे म्हणून होणार नाही.
कारण तिथं ज्यावेळेस जायची वेळ येते ना त्यावेळेस तिथं डोक्याला किंमत आहे.
होईल आपला सुरुवातीला त्रास होईल. हम्म
तुम्हीच लढत म्हणलं.
वांबळे सर आलेले इथं.
हा, नाही तर मी एकटा लढायचो.
छत्री मोर्चा टायमाला आम्ही गेलो, ज्यावेळेस आपली ताकद होती तोपर्यंत मंत्रालय हलायचं.
<laughs> हा. जे हा आपली जर चूक असली तर पाया पडून माफी मागणार, पण चूक जर नसली तर तो मंत्री असो नाही तर संत्री असो, आपला फरक पडत नाही.
म्हणजे आपलं मागणं चुकीचं ना.
फक्त काय आहे, तुम्ही जर लढणार नसलात तर मग लढायचंय कोणासाठी? तुम्ही जर तयार असलात तर मग लढू.
आम्ही तयारी इथपर्यंत इथपर्यंत ठेवली. ज्यावेळेस आंदोलन होईल, काही वेगळं वळण, त्यावेळेस आम्ही शंभर टक्के पुढे राहू.
हा
ज्यावेळेस आम्हाला उचलून तरी नेलं, फक्त तुम्ही पाठीमागे सपोर्ट करा, तर आम्ही ना व्हिडिओ करायले.
हा किमान किमान उचलून नेले असं बाकीच्याला माहित तरी हो, <laughs> नाही तर उचलून नेलेच माहित नाही असं होऊ नये.
बाकी काहीच नाही.
<laughs>
शरद पवारने कसं ईडीचं प्रकरण गाजलं तसं तरी यांना जा उचलून नेलंय म्हणून तरी व्हायरल तरी करायचं.
हा
तुम्ही शूटिंग करून टाका तरी आमच्या उचलून नेले.
आणि आपला कमी खर्चात बरं का, कमी खर्चात म्हणजे फुकटच. सोशल मीडिया सारखा दुसरा पर्याय का?
आणि दुसरी गोष्ट, आपल्याला जायला म्हणलं तर आपल्याला पैसे लागत नाहीत, कुठल्याच आंदोलनाला जायला पैसे लागत नाही. आम्ही त्या दिवशी मुंबईत गेलो, पूर्ण प्रवास आम्ही फुकट केला, एकही रुपया न देता जायला यायला आपल्याला पैसे लागत नाही.
हा हा त्या दिवशी आम्ही ठरविलंच होतं फ्री मध्ये जायचं,
हा, रुपये द्यायचा
कोणी येऊन द्या म्हणलं, कोणी.
आणि मी त्या दिवशी मेसेज टाकला होता सगळ्यांना फ्री मध्ये नेणार, तुम्ही आलेच नाही.
हा.
आता काय करा, नाही आल्यावर काय करा?
पूर्ण प्रवास फुकट केला, एकही रुपया न देता. वरून टीसी आला ना त्याला सुद्धा सांगितलं पैसे नाही तर खर्च आम्हाला पैसे, एकही रुपया नाही आमच्याकडे, वडापाव पुरते तरी दे बाबा म्हणलं, रुपयाच नाही तर काय, पगार नाही जानेवारी पासून, आम्ही चाललो आंदोलनाला म्हणलं, मग तुमच्या ज्याने एवढी तरी मदत करा म्हणलं आम्हाला, आम्ही पाच जण आहेत, आम्हाला वडापाव
टीसीला म्हणलंय वडापाव पुरते तूच दी.
अशा गोष्टी आहेत ना, अशा गोष्टी काहीतरी थोड्याफार व्हायरल झाल्या का मग लोकांना ते
पुरते तरी पैसे द्या. हं.
हम्म
शंभर टक्के माहिती होती सगळ्या
हा.
तेव्हा आम्हाला म्हणला तिथे गेला
गोष्टी कळत.
नाही नाही पर्याय नाही, सरळ सरळ आपला विचार आहे का नाही?
तुम्ही प्लॅटफॉर्म म्हणून वरून जा म्हणला, खालून जाऊ नका म्हणला, पण तिकीट काय काढू नका म्हणला, वरून जा तुम्ही. त्याने आम्हाला सांगितलं कुठून जायचं ते. सर करा बंदी.
करा सर, आता बस करा.